भारतीय लोकांना नाचायला फार आवडतं, विशेषतः लग्नाच्या वरातीत. लग्नाच्या वरातीमध्ये नाचण्याचा आनंद काही वेगळाच असतो. त्यात जर लग्न लाडक्या भावाचं असेल तर मग वरातीमध्ये नाचण्याचा आनंद द्विगुणित होतो. सध्या सोशल मीडियावरती अशाच दोन बहिणींचा viral video होतोय. दोघींचा डान्स पाहून नेटकरी फिदा झालेत. इंस्टाग्रामवर धनश्री गीते नावाच्या अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. व्हिडिओच्या स्क्रीनवर कॅप्शनमध्ये लिहिलंय की आमच्याकडे भावकीपेक्षा बहिणीच जास्त राडा करतात. व्हिडिओमध्ये दोन तरुणींनी लग्नाच्या वरातीमध्ये नाचताना दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. झिंगझिंग झिंगाट या सैराट चित्रपटातील गाजलेल्या गाण्यावर दोघी बिनधास्तपणे नाचताना दिसत आहेत. दोघींचा उत्साह आणि आनंद चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसतोय. धनश्री गीते या अकाउंटवर लग्नाच्या वरातीमध्ये नाचतानाचे आणखी व्हिडिओ पोस्ट केलेत. हे व्हिडिओने नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. एका व्हिडिओमध्ये तरुणीने पिचली माझी बांगडी आणि गोरी गौरी मांडवाखाली या गाण्यावरही नाचताना ती दिसत आहेत. दोन्ही व्हिडिओमध्ये तिने जबरदस्त डान्स केलाय. एका व्हिडिओमध्ये ही तरुणी लग्नाच्या वरातीमध्ये गाडीवर उभी राहून नाचताना दिसते. हे व्हिडिओ पाहून तुम्हालाही नाचण्याची इच्छा होऊ शकते.